ही आहे एन्शंट इंडियाची टाईमलाईन आणि तेही झिमोच्या गोष्टीच्या माध्यमातून. त्याचं झालं असं की संपूर्ण जगाच्या अस्तित्वाच्या आधीच झिमो उपस्थित होते. ते पाहत होते की इथे प्रत्येक जीव एकमेकांपेक्षा वरचढ आहे. त्यामुळे आपल्या हिरोंना गरज होती एक लीडरची, असा लीडर जो निडर असेल, कारण की निडर हाच लीडर असतो आणि लीडर हा लीडर असतो. ते जाऊ द्या. एक बॉस सापडणं हे सोपं होतं, पण त्याला कंटिन्यू ठेवणं हे तितकंच अवघड होतं. कोणताही लीडर न भेटल्याने झिमोंनी उघडलं टाईमलाईनचं पुस्तक, ज्याच्यामध्ये 0 म्हणजेच जीसस क्राइस्टचा जन्म हा म्हटला गेला. त्याच्या अलीकडचा काळ हा BC before Christ, तर शून्याच्या पलीकडचा काळ AD ॲडोडोमिनी मानला गेला. याच पुस्तकाचा वापर करून झिमोंनी टाइम ट्रॅव्हल केलं. त्यामुळे झिमो पोहोचले पॅलिओलिथिक एज म्हणजेच 5 लाख ते 10,000 BC या काळादरम्यान. इथल्या माणसांना सगळे प्राणी घाबरत होते, मात्र कारण होतं आग, आग आणि आग. सेल्फी काढायला नसल्याने झिमोजनी भीमबेटका, हुंगसी, कुन्नूर अशी गुहाचित्रे काढली. तसंच 10,000 ते 6,000 म्हणजेच मेझोलिथिक कालखंडामध्ये थोडीफार शेती करायला सुरुवात झाली. मात्र यात परफेक्शन नसल्याने आपले कार्यकर्ते वळाले 6,000 ते 4,000 BC म्हणजेच मायक्रोलिथिक काळाकडे, जिथे ॲग्रिकल्चर जास्त डेव्हलप झालं. शिवाय या भावांनी जरा फॅशन सेन्स पण आणला. कपडे, कापूस यांचाही वापर या काळात सुरू झाला. आपल्या बॉसच्या शोधात झिमोला सभ्यतेच्या केंद्रात आणून सोडलं. प्राचीन इंडस व्हॅलीमध्ये आपल्याला मोहेंजोदारो, राखीगढी, कालीबंगन यांसारखी विकसित शहरं दिसून आली, ज्यामध्ये लॉस्ट वॅक्ससारखी टेक्निक, त्यासोबतच पॉटरी, बीड्स हे दिसून येतात. इथे झिमो निवांत राहत होते, पण स्पेसिफिक असा कोणी लीडर नसल्याने ते वळाले वैदिक काळाकडे, ज्यामध्ये प्री वेदिक पिरियड म्हणजेच आर्य लोक सिंधू आणि सरस्वतीच्या काठावर राहू लागले. लोक हे पशुपालन आणि शेती करत असत. तसेच पावसाचा राजा इंद्र, अग्नी, वरुण अशा नैसर्गिक तत्वांची इथले लोक पूजा करू लागले. पोस्ट वैदिक काळामध्ये झिमोन्सने पाहिलं की राजसत्ता अधिक मजबूत झाली आहे. चार वर्णामध्ये समाज विभागला गेला आहे. लोखंडाचा वापर सुरू झाला आहे. शेती वाढली आहे. यज्ञ आणि कर्मकांड सुरू झाले आहेत. बिचाऱ्या झिमोंना वाटलं की आत्ता सगळं संपलं, मात्र सत्ता ही सर्व काही नसते. म्हणून झिमोंना भेटले गौतम बुद्ध आणि महावीर. यातील बुद्धिझममध्ये मात्र पुढे हिनयान, महायान अशा विभागण्या झाल्या. तेव्हा झिमोंनी आपला मोर्चा पुन्हा एकदा वळवला साम्राज्यांकडे.
सर्वात पहिल्यांदा म्हणता येईल मगध आणि त्याभोवती फिरणारी साम्राज्य, कारण मगधाकडे होतं जंगल म्हणजेच हत्यारांसाठी लागणारं लाकूड, हत्ती आणि लोखंडाच्या खाणी. त्यामुळे एक मोठी सेना सांभाळणं हे सोयीस्कर झालं. याची सुरुवात हर्यंकापासून सुरू झाली. त्यांनी समुद्रातूनही व्यापार सुरू केला. याचा पहिला राजा बिंबिसार याने मॅरेज डिप्लोमसीमधून अनेक राज्य जोडली. हर्यंकाचा शेवटचा राजा याला स्वतःच्याच सेनापतीने मारलं आणि सुरू झाली शिशुनाग डायनेस्टी. हे राज्य फार लोकाभिमुख साम्राज्य म्हणून उदयाला आलं. यांचा कारभार झिमो निरखत होते. त्यांनी पाहिलं की महापद्मनंदिन याने राणीशी जवळीक साधून राजाला मारलं आणि नंदा डायनेस्टीची सुरुवात केली. पुढची गोष्ट तर आपल्या सर्वांनाच परिचयाची आहे. या सम्राटाचा मुलगा धनानंद याला चंद्रगुप्तांनी हरवून मौर्य साम्राज्याची स्थापना केली. मौर्य साम्राज्यामध्ये चंद्रगुप्ताचा नातू म्हणजेच सम्राट अशोक असे दिग्गज सम्राट होऊन गेले. पुढे शुंग साम्राज्याने ग्रीकांपासून या देशाचं रक्षण केलं. यांच्याच काळात पतंजलींसारखे महान पुरुष होऊन गेले. वैदिक धर्माच्या प्रॅक्टिसेस आणखीन वृद्धिंगत झाल्या. शिवाय यांचाच शुंग राजा अग्निमित्र याच्यावर मालविकाग्निमित्र लिहिलं गेलं. काही वर्ष कण्व हे अस्तित्वात होते, तर कुषाण, सातवाहन हे राज्य अस्तित्वात आले. सातवाहनांमध्ये गौतमीपुत्र सतकर्णी याचं बरंच नाव लौकिक राहिलं. शिवाय मातृसत्ताक अशी राज्यव्यवस्था असे सातवाहनांना म्हटलं गेलं. यांच्याच काळात होते कुषाण, त्यामुळे कुषाण आणि सातवाहन यांच्यात साम्राज्यात बराच कलगीतुरा दिसून आला. गुप्तांचा काळ हा महत्त्वाचा काळ दिसून येतो. त्यामध्ये चंद्रगुप्त, समुद्रगुप्त यांसारखे महान राजे होऊन गेले. शिवाय यांच्या काळात आर्यभट्टांसारखे महान गणितज्ञ दिसून येतात. 6व्या शतकाच्या मध्यंतरी आपल्याला पुष्यभूती, वाकाटक, चालुक्य हेही महान साम्राज्य दिसून आले. सगळ्यांना वाटत होतं झिमो काय आता जगत नाहीत, पण त्यांच्यात एक होता तो म्हणजे केविन. आणि हा कार्यकर्ता निघाला आपला लीडर शोधायला. रस्त्यात त्याने पाहिलं की 3 BC ते 10 AD Maurya, Rashtrakuta, Pallava यांसारख्या राजांकडून केव कार्विंग्स निर्माण केल्या जात आहेत. तर 7th ADपासून चोल, पल्लव, चालुक्य यांच्यासारख्या हिंदू राजांच्या प्रभावामुळे टेम्पल आर्किटेक्चर वाढीस लागलं. भावाने स्वतःच्या रेफरन्ससाठी परत एकदा टाईमलाईनचं पुस्तक उघडलं आणि 300 BC ते 300 AD या काळामध्ये त्याला संगम काळ दिसून आला, ज्यामध्ये विविध कवी, टेम्पल आर्किटेक्चर, ग्रंथ यांची समृद्धी झाली. उदाहरणार्थ इतुतोकाई, पथुपत, तोलकापियम यांसारखे प्रसिद्ध ग्रंथ दिसून आले. बरं, हे घडवून आणणारे कार्यकर्ते होते तरी कोण? यांच्या चिन्हावरून बऱ्याच गोष्टी लक्षात येतात. नंबर क्रमांक 1, चेर.
ज्यांच्या साम्राज्याचं चिन्ह होतं धनुष्यबाण आणि हे फेमस होते मसाले आणि हत्तीदंतासाठी. दुसरे होते पांड्य, ज्यांचं चिन्ह होतं मासा आणि हे फेमस होते त्यांच्या प्रिशियस मोत्यांसाठी. तिसरे आणि मोस्ट अवेकिंग, चिन्हाप्रमाणे ज्यांच्या येण्यानेच तुफान चालायला लागायचं आणि विलनचा थरकाप उडायचा असे चोल. एक अगदी छोटीशी गोष्ट घेऊयात. राजराज चोल याला राज्याभिषेकासाठी गंगेचं पाणी हवं होतं. त्यासाठी गंगई राजांनी हे पाणी नेण्यास मनाई केली, म्हणून या पठ्ठ्याने थेट गंगेचा राजा व इतर समग्र सेनांना चितपट करून त्यांच्याच हाताने राज्याभिषेक करून घेतला आणि एक शहर वसवलं, ते म्हणजे गंगई कोंड चोलपुरम, अर्थात गंगई राजांना हरवणारा चोल राजा. चोलस फेमस होते त्यांच्या कापूस आणि पॉवरफुल नेव्हीसाठी, ज्यांच्यामुळे झिमोजना बराच काळ एक चांगला लीडर मिळाला. 12व्या शतकात मोहम्मद गोरीने पृथ्वीराजांना हरवलं आणि घोरीच्या मृत्यूनंतर कुतुब उद्दीन ऐबक याच्याकडून स्लेव डायनेस्टीची सुरुवात झाली. पुढे पद्मावत पिक्चरमध्ये नाचणार खिलजी याच्याकडून खिलजी डायनेस्टीची सुरुवात झाली. यानंतर तुगलक डायनेस्टीची स्थापना झाली. यातील मोहम्मद बिन तुगलक हा राजधानी दिल्लीवरून दौलताबाद नेण्यावरून बराच चर्चेत राहिला. शेवटी सईद आणि लोधी यांसमवेत दिल्ली डायनेस्टी संपली. नॉर्थमध्ये लोधी डायनेस्टीचं वर्चस्व असताना साऊथमध्ये मात्र हर पिक्चर में एक हिरो होता है ना, तसंच साम्राज्य होतं कृष्णदेवराय यांचं. यांच्याच काळात इरिगेशन, शेती, टेम्पल आर्किटेक्चर, उदाहरणार्थ हम्पीचं विठ्ठल मंदिर असे महत्त्वाचं योगदान दिसून आलं. पण प्रत्येक फिल्मची एंडिंग ही हॅपी एंडिंग होते असं नाही. डेक्कनच्या बिजापूर, अहमदनगर, गोवळकोंडा, बिडार या सल्तनतांनी एकत्र मिळून हम्पीवर आक्रमण केलं. सोबतच स्वतःच्याच लोकांच्या दगाफटक्यामुळे मंदिरं तोडण्यात आली, कित्येक घरं लुटण्यात आली. हम्पी महिनाभर जळत होतं आणि झिम्मोच्याही डोळ्यात पाणी येऊन गेलं. हे सोसलं आहे तुमच्या आमच्या पूर्वजांनी तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी. यानंतर मुघलांचा उदय झाला. त्यामुळे लक्षात ठेव की मुघल आणि दिल्ली सल्तनत ह्या वेगवेगळ्या आहेत. पहिलं पानिपत युद्ध बाबर आणि हुमायूं यांच्यात झालं, ज्यामध्ये बाबरने जिंकून मुघल साम्राज्य प्रस्थापित केलं. दुसरं पानिपत युद्ध अकबर विरुद्ध हेमू यांच्यामध्ये 1506 साली झालं, ज्यामध्ये अकबराने पुन्हा एकदा मुघल साम्राज्य रिस्टोर केलं.
अकबरानंतर मात्र पुढील काळामध्ये औरंगजेबासारखा निष्ठुर शासक आला. त्यामुळे तारीख 6 जून 1674मध्ये मराठा साम्राज्याची अधिकृत स्थापना म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक झाला. पुढे बाजीराव पेशव्यांसारखा थोर योद्ध्यांनी मराठा साम्राज्याचं तख्त वाढवलं आणि थेट अटक ते कटक मराठा साम्राज्य पोहोचलं. दुसऱ्या पानिपताच्या 250 वर्षानंतर तिसरं पानिपत युद्ध झालं. यामध्ये मराठे आणि अब्दाली हे समोरासमोर होते. हे फक्त युद्ध नव्हतं. लक्षात घे की त्या दिवशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातून तुझे माझे पूर्वज कोण ना कोणी लढण्यासाठी गेलं होतं. फक्त हा महाराष्ट्र धर्म जिवंत ठेवावा, आपल्या मातृभूमीचं रक्षण करावं, हाच एक उद्देश मनात ठेवला होता. 1818मध्ये मात्र मराठा साम्राज्य संपलं आणि ब्रिटिशांनी भारतावर वर्चस्व स्थापित केलं. शेवटी ब्रिटिशांनाही 15 ऑगस्ट 1947ला हा देश सोडावा लागला आणि झिमोजनेही आपल्या राष्ट्रध्वजाला सलामी दिली. त्यांचा लीडर शोधण्याचा प्रवास मात्र अजून काय सुरूच आहे. बाकी अशाच कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.